मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता एक नवीन आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी, ते म्हणजे पोस्टाचा जो निकाल आहे तो जाहीर झालेला आहे मित्रांनो. तर त्याची यादी पोर्टलवर आहे, तुम्ही लगेच चेक करू शकता तुमचा रिझल्ट काय आलेला आहे. जर तुम्ही फॉर्म भरला असाल तर दहावीमध्ये 90च्या वर पर्सेंटवाल्यांची यादी लागलेली आहे मित्रांनो. बघा, आता मी तुम्हाला कशाप्रकारे तुम्ही आपली यादी बघू शकता त्याबद्दल सांगणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला गुगलवर जायचे आहे. गुगलवर गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला gds online search करायचं आहे. हा बघा, gds online मी जसा सर्च केलेला आहे त्या प्रकारे तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर हा India post gds online या बटनवर येऊन टॅप करायचा आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला सर्वात शेवटीचे ऑप्शन आहे, हा पूर्ण एक ऑप्शन आहे मित्रांनो, हा पूर्ण एक ऑप्शन आहे. याच्यावर प्लस शॉर्टलिस्टचा हा प्लस बटन आहे, यावर टिक करायचा आहे. याच्यावर टिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघा तुमच्यासमोर यावर गेल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारची लिस्ट ऑफ शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेट म्हणून लिस्ट येते. या ठिकाणी maharashtra तुम्हाला क्लिक करायचं आहे. या बटनवर टॅप केल्यानंतर तुमच्यासमोर maharashtraची जी काही यादी आहे ती तुम्हाला समोर दिसेल. तर बघा, अहमदनगर डिव्हिजन सर्वात पहिले आहे, तिथे सेकंड अकोला डिव्हिजन, अमरावती डिव्हिजन, अशा प्रकारची ही यादी आहे. तुम्ही या ठिकाणी आपला अप्लिकेशन नंबर जो आहे त्याच्यानुसार तुम्हाला इथे यादीमध्ये नाव बघण्यासाठी काय करायचं आहे, कंट्रोल F करायचं आहे. जर तुम्ही लॅपटॉपवर असाल किंवा मोबाईलवर असाल तर तुम्हाला डायरेक्ट सर्च करायचं आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारचा तुमचा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि तो सर्च करायचा आहे. तो त्यानंतर तुमचं नाव या ठिकाणी दिसून जाईल. तर आपण बघितलं असेल की 97, 98, 96, 92, 93 आणि 91वाला पण या ठिकाणी आहे मित्रांनो. हा बघा, तर अशा प्रकारची ही यादी लागलेली आहे कास्ट वाईज. तर आता हा 91 ST कास्टसाठी आहे. ठीक आहे. OBCसाठी 97 खूप जास्त कट ऑफ लागलेला आहे आणि SCसाठी बघा 96पर्यंत पण आहे आणि तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारची ही यादी लागलेली आहे. तरी सर्व मित्रांनी बघू शकता तुम्ही, पोर्टलवर यादी लागलेली आहे, लगेच जाऊन चेक करा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा की जर सिलेक्ट झाला असेल तर. तर अशा प्रकारची ही आपली पोस्टाची निकाल जाहीर झालेला आहे मित्रांनो. चॅनलचा व्हिडिओ जर आवडला असेल शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.